शिंदे साहेबांच्या समितीकडे आमच्या मागण्याच नाही आमच्या मागण्या राज्य सरकारकडे मुख्यमंत्री साहेबांकडे त्याच्यामुळे आमच्या शिंदे समितीवर नाराजी नाहीची शिंदे समितीला आमचं काही म्हणणं पण नाहीये रोसवा पण नाहीये काही शिंदे समिती कशासाठी गठीत केली सरकारनं त्यांनी रेकॉर्ड शोधावेत त्या रेकॉर्डमधून नोंदी शोधून काढाव्या ज्या नोंदी शोधल्या त्यांच्या प्रमाणपत्र देण्यात यावं आणि त्यांचे प्रमाणपत्र मिळाले त्याला व्हॅलिटी देण्यात आणि त्यांनी जे काय काम केलंय त्याचा अहवाल सरकारला सादर करावा तर त्यांनी अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल सरकारकडे दिला आता आमचं काम शिंदे समिती कशी गुतलं नाही आमचं काम आता सरकार पण मराठा आणि कुंडी एके हा आर तुम्ही आता काढू शकता कारण तुम्हाला आधार आहे शिंदे समितीने दिलेला अठ्ठावन लाख नोंदीचा अहवाल राहिला दुसरा विषय शिंदे समितीनं तातडीनं हैदराबादच्या गॅजेटियरचा अहवाल देणं गरजेचं आहे अकरा महिने झाले शिंदे समिती चालते अभ्यास वरती आणि सातारा संस्थान आणि बॉम्बे गवर्नमेंटच आवाज देते आम्हाला अशी शंका आहे की शिंदे समितीला आवाज देवेंद्र फडणवीस साहेब देऊ देत नाही आमच्या हक्काच्या सरकारी नोंदी असून सुद्धा दिल्या जात नाही शिंदे समितीचं हमेशा कौतुक केलं आम्ही शिंदे समितीने चांगलं काम केलंय नोंदी शोधल्यात त्यांचं काय कौतुक करणार आम्ही का जावं आमचं काही म्हणणं घराणच नाही त्यांच्याविषयी त्यांच्याविषयी ते जर घराण असतं तर टिकव टिकवून देत नाही संजय शिरसाट साहेबांचं मंत्रालयातले अधिकार हे देत नाहीयेत परत ज्या नोंदी सापडल्यात त्याचे कुंडी प्रमाणपत्र कोण देत नाही महसूल विभागाचे बावनकुळे साहेबांचं मला वाटतं मंत्रालय येते ते देत नाहीयेत मग हे जाणून बुजून चालेल समिती तर नोंदी शोध ती शोधत नसले तर त्यांनी शोधावं एवढं सांगायसाठी त्या जावं समितीला सरकारनं मुदतवाढ दिली राहो ऑफिसच नाही पुढे काम करा शिंदे समितीने किती एखाद्या जातीच्या गरीबांच्या लेकराला येड्यात काढावं हे ये पण कळालं पाहिजे तुम्हाला वाटतं का देवेंद्र फडणवीस साहेब मराठी येडी त्यांना काही कळत नाही तुम्ही समितीला मुदतवाढ दिली हो पण तिच्याकडून तुम्ही अहवाल घेतला नाही गॅजेटरचा तिन्ही पण नाही घेतला का नाही घेतला याचा अर्थ तुम्हाला आरक्षण मराठ्यांना द्यायचं नाही वाचून झालं ना कधरले ते ज्या वेळेस त्याच्या तारदर साहेबच होत्या आधी त्यावेळेसच समितीचं वाचून झालं होतं त्याच वेळेस झालं होतं आता पुन्हा पुन्हा काय वाचित त्यात वाचायला काय नोंदी आहेत त्या लागू करायच्या किती कल्याण करायची सोपी गोष्ट फडणवीस साहेबांकडे शासकीय नोंदी आहेत दस्तऐवजी नाही म्हणायचं काम नाही कोणाचं पोलीस नाही अडू शकत ते द्यायचं नाही म्हणल्यावर याला आडमुठी भूमिका म्हणते आणि शिंदे समितीकडे आम्ही जाऊन काय हो का मागण्या मान्य करा त्यांच्या त्यां हातात येते आमचं भांडण आणि मागण्या सरकारची पण शिंदे समितीच्या कार्यशैलीवर तुम्ही समाधानी आहात मात्र त्यांना काम करू दिलं जात नाही असं तुमचं आरोप आहे शिंदे समितीकून जर काही आडमोठ्यापणाची भूमिका सरकारनं केली नसते असं जर आपण म्हणायचं असलं तर आतापर्यंत त्यांनी अहवाल घ्यायला पाहिजे होता ज्या सरकारी नोंद आहेत त्याचा तर एक भाग झाला तो त्यांनी अहवाल स्वीकारून घ्यायला पाहिजे होता सरकार म्हणजे आम्हाला वाटलं असतं सरकार भूमिकेत नाही शिंदे समितीला काम करू देत दुसरं जो तुम्ही अहवालात ठेवून स्वीकारला अहवाल तो स्वीकारल्याच्या नंतर मराठा आणि कुणबी एक एक आदेश काढायला पाहिजे होता का नाही काढला तुम्ही केसेस का नाही मागे घेतल्या किती लाखो परत केसेस केल्या घेऊ म्हणले की नाही तुम्ही बलिदान केलेले कुटुंबाचे पैसे रोखले त्यांच्या नोकऱ्या रोखल्या इतका द्वेष मराठ्यांविषयी मुख्यमंत्र्याला असावा इतका द्वेष शिंदे समिती आत्ता पळती कुठे झाली कधी मला वाटतं दोन किंवा तीन जुलैला आत्ता म्हणजे त्याला सामान्यांच मदत वाढली आताच कस काय शिंदे समिती समजनगर आली हो आम्ही बघू कष्ट कष्ट आम्हाला आत्ताच कस काय आली इतक्या दिवसात कमी आली काय नादी लावायचं आम्हाला फडवीस साहेब आम्ही नादी लागत नाहीत तुम्हाला वाटत असेल चर्चा करा मग शिंदे समिती समजून सांगितलं म्हणजे मागे ना तुमज आणि खापर शिंदे समिती पुढे टाका तुम्हीच उलट जाहीरपणानं छत्रपती संभाजीनगर मधून सांगतो फडणवीस साहेब तुम्ही शहाणे असाल आमच्या हक्काचा दस्तऐवज आहे गॅजेटेरियल त्यांचा अहवाल घ्या आणि लागू करून टाका लोक तुमचे पाठ थोपट केली आणखीन संधी गेले मी एकदा जर अंतरवाली सोडली मी मुंबईत येत असतो आणि कोण आडीत तेही लोकशाही मार्गाने बघत असतो आणि मराठ्यांना यावेळेस शस्त्र उत्साह लागतंय लोकशाहीच लोकशाहीचा पर्याय ना शस्त्र उत्साहच लागतय जे लोकशाहीचं शस्त्र आहे ते उत्साह लागतंय आणि मुंबईत यावं लागतंय कोण ते बघतो